नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणुकीत ठाकरे गटाला पहिला धक्का. जवळच्या कार्यकर्त्याने सोडली शिवसेना, भाजपात प्रवेश. आता बातमी विस्ताराने. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते संतोष गायकवाड यांनी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असताना नाराजीतून शिवसेना पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. जवळच्या कार्यकर्त्यांनी पक्ष सोडल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. संतोष गायकवाड यांनी शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी भाजपात प्रवेश केल्याने भाजपाचे माजी आमदार सुजित सिंग ठाकूर यांच्या वतीने गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.